नांदेड परिक्षेत्र विभागात चार कोटी अठ्ठेचाळीस लाख साठ हजार नऊशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त. नांदेड परिक्षेत्र विभागात चालू महिन्यात एक मे ते एकतीस मे दरम्यान परिक्षेत्रातील चार जिल्ह्यात नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमप यांनी अवैध व्यवसाय विरुद्ध एक अभियान राबवून अवैध धंदेवाल्यांना पायबंद घालण्यासाठी एक अभियान राबवलं होतं. त्यात सर्वाधिक कारवाया लातूर जिल्ह्यात होऊन एकशे दहा कारवाया, एकशे तेहतीस आरोपींना अटक करून त्यांच्याकडून नव्वद लाख सोळा हजार तीनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नांदेड परिक्षेत्रात एकूण तीनशे त्र्याहत्तर केसेस करून चारशे सदुसष्ट आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चार कोटी अठ्ठेचाळीस लाख साठ हजार नऊशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. परिक्षेत्रातील चार जिल्ह्यांची माहिती अशी: नांदेड जिल्ह्यात एकूण त्र्याऐंशी केसेस करून एकशे सात आरोपींना अटक करून दोन कोटी ब्याऐंशी लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे सदुसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर परभणी जिल्ह्यातील पंच्याहत्तर कारवाया करून एकशे एकवीस आरोपींना अटक करण्यात येऊन त्यांच्याकडून चौऱ्याहत्तर लाख त्र्याऐंशी हजार सहाशे तेराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर हिंगोली जिल्ह्यातील एकशे पाच कारवाया करून एकशे सहा आरोपींना अटक करण्यात येऊन त्यांच्याकडून दहा लाख शहाऐंशी हजार आठशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर सर्वाधिक लातूर जिल्ह्यातील एकशे दहा कारवाया करून एकशे तेहतीस आरोपींना अटक करून त्यांच्याकडून नव्वद लाख सोळा हजार तीनशे तीस रुपये याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर मोहिमेदरम्यान पहिल्या दोन आठवड्यात आठशे तेरा अवैध व्यवसायाविरुद्ध आठशे तीन कारवाया करण्यात आल्या व या दरम्यान एकूण दोन कोटी तेहतीस लाख पंच्याण्णव हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. या अनुषंगाने दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते एकवीस मे सात दोन हजार पंचवीस पर्यंत नांदेड परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, हिंगोली व लातूर या चारही जिल्ह्यात अवैध व्यवसाय विरोधात मटका, जुगार, गांजा, अवैध दारू, वाळू व इतर संबंधाने कारवाया करण्यात आल्या आहेत. लातूर जिल्ह्याला नवीनच सुरू होणारे पोलीस अधीक्षक जयंत मीना हे तर अवैध व्यवसाय व धंदेवाल्यांचे कर्दनकाळ आहेत. त्यांनी परभणी जिल्ह्यात त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यातील अवैध धंदेवाल्यांचा कठोर बंदोबस्त करून या विरोधात मोठी कारवाई त्यांनी केलेल्या त्यांच्या कारकिर्दीत आहेत. लातूर जिल्ह्यात नूतन पोलीस अधीक्षक यांनी अवैध धंदेवाल्यांना कसा आळा घालतील हीच जिल्ह्यातील सामान्य जनतेची अपेक्षा राहणार आहे.
विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत रहा. धन्यवाद.